तुम्ही बऱ्याच वेळा सँडविच केलं असेल, पण अशा प्रकारे कराल तर तुम्ही आवडीने खाल हे नक्की गॅरंटी आहे. तर स्मिता किचनवरती आज पाहणार आहोत सँडविचची रेसिपी.
सँडविच बनवण्यासाठी आपण आता इथे सर्वप्रथम घेणार आहोत काकडी. काकडी बारीक चिरून घेतलेली आहे अर्धा वाटी. सर्व समानच सगळं म्हणजे आपण भाज्या घेणार आहोत ते म्हणजे जर अर्धा वाटी घेतली तर ते बाकीचे सुद्धा अर्धा वाटीच घेणार आहोत. तर इथे काकडी बारीक चिरून घेतली अर्धा वाटी, टोमॅटोसुद्धा अर्धा वाटी घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत शिमला मिरची. शिमला मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदासुद्धा अर्धा वाटीच घेतलेला आहे बारीक चिरून. आणि इथे मी एक मिरची घेतली होती, तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता. तर आता इथे मिरची एकच टाकलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत पनीर. पनीरसुद्धा मी बारीक तुकडे करून घेतले अर्धा वाटी आणि अर्धा वाटी बटाटा घेतलेला आहे. बारीक तुकडे करूनच घेतलेत, मॅश करून घ्यायचा नाही आहे, त्यामुळे ह्याला टेक्स्चर जो असतो ना तो खूप सुंदर येतो असा. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ओरिगोनो. ओरिगोनो चवीपुरता अगदी अर्धा चमच टाकायचा आहे. याने स्मेल खूप सुंदर आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर येतो. आता आपण टाकणार अर्धा चमचा चिली फ्लेक्स. तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरी पावडर टाकणार आहोत, म्हणजे काळी मीठ थोडासा पाव चमचा. आणि ह्यामध्ये टाकणार आहोत आता आपण चाट मसाला, याच्याने खूप टेस्ट छान येते. यामध्ये टाकणार आहोत मेयोनीज, व्हेज मेयोनीज टाकणार आहोत 2 चमचे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण ठेवूया बाजूला.
आता आपण इथे मस्त सँडविच बनवण्यासाठी घेतलेला आहे एक ब्रेडचा तुकडा. त्या ब्रेडच्या तुकड्याला आपण भरपूर सारं असं बटर लावून घ्यायचं आहे. बटरने टेस्ट खूप सुंदर येते. तर बटर सर्वीकडे असं सगळ्या कोपऱ्या कोपऱ्यांमधून पसरून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, व्यवस्थित असं चव सगळीकडनं छान लागेल. त्याप्रमाणे इथे मी बटर लावून घेतलेले आहे. आणि आता इथे ग्रीन चटणी आणि टोमॅटो सॉस असंही आपल्याला ह्याला लागणार आहे. तर इथे मी ग्रीन चटणी म्हणजे पुदिनाची आणि कोथिंबीरची चटणी करून घेतलेली आहे.
ती आता इथे मी सर्वीकडे पसरून घ्यायची. ह्या ग्रीन चटणीने टेस्ट एकदम सुंदर अशी लागते आणि पुदिना असल्यामुळे अगदी सुंदरच लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि कुठनं पाहता ही रेसिपी हे नक्की कमेंट्समध्ये सांगा, मला हे बघायला पाहायला आवडेल. तर आता इथे आपण ही स्टफिंग भरून घेऊया जी आपण बनवून घेतलेली आहे व्हेजिटेबलची. तर आता इथे स्टफिंग भरपूर सारी भरून घ्यायची आहे, ह्याने सुद्धा चव खूप अप्रतिम येते. तर आता आपण इथे स्टफिंग भरून झालेली आहे, पनीरची स्टफिंग आहे, सगळं व्हेजिटेबलची आहे. तर आता ह्याच्यावरती भरपूर सारं असं चीज टाकून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे ज्या प्रकारचं चीज असेल ते तुम्ही इथे का टाकू शकता. तर आता इथे मी चीज भरपूर टाकलेलं आहे. आता एक दुसरं ब्रेडचा तुकडा घेतलेला आहे, त्याच्यावरती टोमॅटो सॉस घेऊन ते भरपूर सारं असं पसरून घेणार आहोत, ज्याने चव आंबट तिखट आणि छान असं लागेल. तर आता इथे मस्तपैकी असं सगळीकडनं टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. अजून आपलं या स्टफिंगच्या वरती दोन पदार्थ राहिले, ते म्हणजे थोडंसं ओरिगोनो आपण ह्यावरती शिंतडणार आहोत आणि चिली फ्लेक्स. तुम्हाला तिखट किती आवडतं त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यावरती चिली फ्लेक्स टाकायचं आहे. आणि हे जे आपण टोमॅटो सॉस लावलेला जो ब्रेड आहे तो ह्यावरती असं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे स्टफिंग छान खाली बसेल आणि सुंदर होईल. तर आता ह्याच्यावरती परत आपण बटर भरपूर सारं असं लावून घेणार आहोत, कारण आपण हे तीन थरांचं करणार आहोत, त्यामुळे खूप सुंदर दिसायला सुद्धा सुंदर आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागणारं असं हा तुम्हाला हॉटेलमध्ये सुद्धा इतकं छान लागणार नाही इतकं आपण हा घरच्या घरी सुंदर असं आपला सँडविच तयार होणार आहे. तर आता आपण इथे बटर लावून झाल्यानंतर परत ग्रीन चटणी जशी आपण खाली लावून घेतलेली आहे त्याचप्रमाणे वरतीही लावून घेतलेली आहे. तर आता इथे सर्वीकडनं आपण ही हिरवी चटणी आपण पसरवून घ्यायची आहे आणि पुन्हा आपण ह्यावरती ठेवणार आहोत ते म्हणजे व्हेजिटेबल स्टफिंग. इथे माझं हिरवी चटणी लावून झालेली आहे आणि आत्ता भरपूर सारी अशी स्टफिंग घालणार आहोत. ही जे ब्रेड आपण बनवणारा सँडविच आहे हा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे, कारण की मुलांना ब्रेड खायला किंवा सँडविच खायला एकदम भरपूर सारं आवडतं, पण त्यांना व्हेजिटेबल दिल्यामुळे हे भरपूर प्रोटीनयुक्त आपला हा सँडविच तयार होणार आहे. तर आता इथे सर्व स्टफिंग भरून झाले, त्यावरती ओरिगॅनो टाकून चिली फ्लेक्स टाकलेलं आहे आणि पुन्हा आपण एक ब्रेडचं तुकडा घ्यायचा आहे आणि त्याला असंच बटर लावायचं आणि टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. इथे बटर लावून घेते आणि टोमॅटो सॉस पसरून परत घेणार आहोत.
सर्व असं भरपूर सारं बटर लावलं तर खूप छान लागतो. तुम्हाला जर आवडत नसेल जास्त बटर, तुम्ही इथे साजूक तुपाचा वापरसुद्धा करू शकता, पण बटरने चव अप्रतिम येते. तर आता इथे टोमॅटो सॉस वापरलेला आहे, तो तुम्हाला आता नॉर्मल टोमॅटो सॉस वापरायचा आहे की तिखट वापरायचा आहे हे तुमच्यावरती आहे, पण याच्याने चवसुद्धा खूप छान येते. तर आता इथे टोमॅटो सॉसचं पसरून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती भरपूर सारं असं चीज टाकून घेणार आहोत, कारण माझ्या मुलांना ते जे चीज आहे ते खूप आवडतो आणि पनीरसुद्धा ओवीला खूप आवडतो. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित टाकून झाल्यानंतर आता इथे परत तिसरं ब्रेड आपण ह्यावरती ठेवून दाबून घेतलेलं आहे. आज आपण मस्त अशी तव्यावरती हा तुम्हाला मी दाखवणार आहे कशा पद्धतीने आपण हे सँडविच बनवणार आहोत. अगदी तुमच्या रेस्टॉरंट स्टाईल आणि कुरकुरीत मस्त असा होणारा हा सँडविच आहे. तर इथे आपण भरपूर सारं बटर लावलेलं आहे आणि हा सँडविच त्यावरती ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम हीटवरती ठेवायची आणि त्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक वजन अजून एक भांडं त्यावर ठेवायचं, म्हणजे खालना शेक खूप छान लागेल. म्हणजे व्हेजिटेबल्ससुद्धा क्रंची राहतीलच, पण त्यामधील जो चीज आहे तो मेल्ट होऊन इतका छान चव येणार आहे की अप्रतिम. तर आता इथे आपलं खालची बाजू झालेली आहे का पाहूया. तर इथे आपली आता खालची बाजू जवळपास झालेली आहे, कारण ह्याला साधारणतः 2 ते 3 मिनिटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर इथे पहा, अगदी तुम्ही रेस्टॉरंट स्टाईल म्हणजे जसं तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये जाऊन सँडविच खाता त्या पद्धतीचा आपला इथे सँडविच तयार होत आहे. तर आता आपण ही दुसरी बाजू पलटून तसेच प्रकारे बटर लावून त्याला छान असं कुरकुरीत बनवून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही बाजूंना सँडविच छान कुरकुरीत झालेलं आहे. पहा, कुरकुर कुरकुर आवाज येतोय. आता हा मधना कट करायचा आहे. पहा किती सुंदर पद्धतीने हा कटसुद्धा होतोय आणि कुरकुरीत आवाज म्हणजे वरून क्रंची आणि आतून सॉफ्ट असं तयार होणारा हा सँडविच आहे. पहा मस्त असे पनीर दिसत आहे, ह्यामध्ये टाकलेला चीज, ह्याच्याने फ्लेवर तर अप्रतिम येतोय. अशी मस्त असं तयार झालेला आपला हा सँडविच. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? जर आवडली
तर जास्तीत जास्त शेअर करा.